हा कसला वेग आहे? इतका उत्साह नक्की आहे तरी काय?
रासी स्विफ्ट वापरणारे शेतकरी नेहमीच वेगाने असतात.
कापसाचं पीक स्विफ्ट बियाणांमुळे चांगलंच वाढतं आणि खूप लवकर वेचणीसाठी तयार होतं. तसेच शेत पुढील पिकासाठी तयार होतं. बस. मीही अनेक वर्षांपासून कापूस लावत आहे. इतर बियाणांमध्ये आणि राशीच्या बियाणांमध्ये काय फरक आहे? भाऊसाहेब, रासी स्विफ्ट पीक एकशे चाळीस ते एकशे पन्नास दिवसात तयार होतं. त्यामुळे गुलाबी अळीपासून संरक्षण होतं. तसेच रब्बी हंगामातील दुसरं पीक देखील वेळेवर लावता येतं. पहिल्याच वेचणीत तुम्हाला जास्त कापसाचं पीक मिळतं. तुम्हाला पांढरा आणि चमकदार कापूस मिळतो आणि तुम्ही जास्त पैसे देखील कमवू शकता. तसेच प्रतिकूल हवामानापासून संरक्षण प्रदान करतं.
पहिल्या आणि दुसऱ्या वेचणीमध्ये कमी अंतर असतं. जास्तीत जास्त निवड दोन फेऱ्यांमध्ये पूर्ण केली जाते. रसशोषक कीटकांना सहनशीलता असल्याने हे पीक हिरवगार राहतं. त्यामुळे खर्चही आठ ते दहा टक्के कमी होतो.
यावेळी मी देखील रासी स्विफ्टच लावेन. लवकर उत्पादन मिळेल आणि जास्त उत्पन्न कमवेन. रासी स्विफ्ट, कापणी लवकर करा आणि जास्त उत्पन्न मिळवा.
रासी स्विफ्ट, कापणी लवकर करा आणि जास्त उत्पन्न मिळवा. रासी स्विफ्ट, कापूस शेतकऱ्यांचं गिफ्ट.